श्री स्वामी समर्थांचे अक्कलकोटी आगमन आणि कार्य. श्री स्वामी समर्थांनी भारतभर अनेक ठिकाणी वास्तव्य केले असले तरी त्यांचे मुख्य कार्यक्षेत्र अक्कलकोट होते. अठराशे छप्पन्न मध्ये ते अक्कलकोटमध्ये प्रकट झाले आणि त्यानंतर बावीस वर्षे त्यांनी तेथेच वास्तव्य केले. या काळात त्यांनी असंख्य भक्तांना मार्गदर्शन केले, त्यांना लौकिक आणि पारमार्थिक ज्ञान दिले. अक्कलकोटमधील वास्तव्याचे महत्त्व. अक्कलकोट हे श्री स्वामी समर्थांच्या वास्तव्यामुळे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र बनले. त्यांनी येथे अनेक चमत्कार केले, ज्यामुळे लोकांची त्यांच्यावरील श्रद्धा अधिक दृढ झाली. धनवान असो वा निर्धन, त्यांनी सर्वांना समान मानले आणि त्यांच्या अडचणी दूर केल्या. शिष्य आणि परंपरा. श्री स्वामी समर्थांचे अनेक शिष्य होते, ज्यात बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, आळंदीचे नृसिंह सरस्वती आणि रामानंद बिडकर महाराज यांचा समावेश आहे. या शिष्यांनी स्वामींच्या शिकवणींचा प्रसार केला आणि दत्तसंप्रदायाची परंपरा पुढे नेली. श्री साईबाबा आणि श्री गजानन महाराज शेगाव यांसारख्या संतांवरही स्वामी समर्थांचा विशेष प्रभाव होता. मानवी जीवनावर प्रभाव. स्वामी समर्थांनी लोकांना अंधश्रद्धेपासून दूर करून आत्मविश्वासाने जगण्यास शिकवले. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्यांचा संदेश आजही लाखो भक्तांना प्रेरणा देतो. त्यांनी दुष्ट प्रवृत्ती नष्ट करून सतविचारांची पुनर्स्थापना केली आणि दुःखी व पीडित लोकांवर कृपादृष्टी ठेवली. श्री स्वामी समर्थ हे भक्तकाम कल्पद्रुम, कामधेनू आणि चिंतामणी आहेत. त्यांच्या हृदयात करुणासागर आहे आणि ते आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी सदैव जागृत असतात, असे मानले जाते.